नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण म्हणजे mithi नदीच्या ब्रिज आहे आणि माझ्या पाठीमागे जे तुम्ही बघत आहात ती mithi नदी आहे. 2005 साली 26 जुलैला ज्यावेळी मुंबईमध्ये सगळ्यात मोठा पाऊस झाला आणि त्या पावसाने अख्खी मुंबई पाण्याखाली घातली, त्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका या mithi नदीची होती. नदी असलेली ही mithi नदी नाला झाली आणि नाला झाल्यानंतर पुन्हा एकदा तिला नदीचं स्वरूप आलं. 2005 साली जे मुंबईमध्ये झालं ते पुन्हा एकदा कोणाच्याही आयुष्यामध्ये तसा दिवस येऊ नये हेच सर्वजण प्रार्थना करतायत. परंतु आजही पावसाच्या पार्श्वभूमीवर बृहन्मुंबई महानगरपालिकेने जी नालेसफाई आहे ती करायला पाहिजे, ज्या पद्धतीने करायला पाहिजे, ज्या प्रमाणामध्ये करायला पाहिजे, तसं काय होताना दिसत नाहीये. एक आरोप असाही होतोय की या नालेसफाईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार देखील झालेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, आपण काँग्रेसच्या ज्या नगरसेविका आहेत 3 वेळच्या शीतल म्हात्रे यांच्याशी आपण बोललेलो आहोत. त्यांनी देखील या भ्रष्टाचारावरती बोट ठेवलेला आहे. आता आपण mithi नदीवरती आहोत आणि इथे माझ्यासोबत काही स्थानिक लोक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं ही mithi नदी 2005 साली नेमकं काय भूमिका बजावली, त्यांची काय परिस्थिती होती 2005 साली आणि आता नदीचं म्हणजे नाल्याला नदीचं स्वरूप जरी आलेलं असलं तरी, म्हणजे रुंदीकरण जरी नाल्याचं झालेलं असलं तरी देखील नदी अजूनही साफ नाहीये, त्याची स्वच्छता बाकी आहे. आपल्यासोबत काही स्थानिक लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकं ह्या नदीचं नाल्याला नदीचं स्वरूप आल्यानंतर काय परिस्थिती इथली बदलली आहे. काय नाव आपलं?
जय महाराष्ट्र. मी शाखा प्रमुख महेश पाणिग्राही बोलतो.
बर.
आपला हा जो mithi नदीच्या बाजूला सगळे झोपडपट्टी आहे, हा 2005 साली पूर आल्यानंतर हा पूरच्या निमित्त झाला होता. त्याच्यानंतर सरकारने ह्याच्या रुंदीकरण केलेले आहे, पण अजूनही साफसफाई चालू आहे, पण ज्याप्रमाणे झाला पाहिजे होता त्याप्रमाणे अजून झालाच नाही आहे. आम्ही शासनाला एवढे विनंती करतो की लवकरात लवकर त्याच्या साफसफाई करून घ्यावे आणि स्थानिक लोकांना त्रास त्याला नाही झाला पाहिजे, हे आम्हाला सरकारचे.
2005 सालचा तुम्ही उल्लेख केला. खरं तर 2005 साली जे पाणी भरलं मुंबईमध्ये, तर त्या पाणी भरण्यामध्ये ह्या mithi नदीचा खूप मोठा रोल होता. अगोदर ती नदी होती, नंतर मग तो नाला झाला आणि नाल्यानंतर आता पुन्हा नदीचं स्वरूप या भागाला आलेलं आहे. 2005 सालची काय परिस्थिती होती, म्हणजे नेमकं किती लोक अफेक्ट झाली, काय नेमकी परिस्थिती होती त्यावेळची?
ॲक्च्युली 2005 साली जे 26 जुलै झाला होता ते अजून परत त्याचा मुंबईमध्ये कधी होऊ नाही त्या परिस्थिती आम्ही लोक स्वतः पाहिलेले आहे. आणि आमचा स्थानिक इथे आमदार त्यावेळी नगरसेवक होते आणि त्यांनी दिवसरात्र मेहनत करून ते लोकांना मदत केले होते. आणि ते तुम्ही जे प्रमाणे सांगितले नदीचा नाला होता, परत नाला नदी झाला, पण अजून स्वच्छता झालेलं नाही आहे. जे प्रमाणे झाला पाहिजे होता पावसाळ्याच्या अगोदर ते प्रमाणे झालंच नाही आहे आणि ते लवकरात लवकर झाला पाहिजे.
पण आता पावसाळा सुरू झालेला आहे, आता पुन्हा नदी म्हणजे ती साफसफाई करणं हे कसं शक्य आहे?
पण
म्हणजे पुन्हा तीच परिस्थिती येऊ शकते का?
ते परिस्थिती आज व्यवस्थित जरी साफ नाही झाला मग ते परिस्थिती एवढी परिस्थिती येणार नाही, पण स्थानिक लोकांना प्रॉब्लेम होणार आहे. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर पावसाळ्याच्या अगोदर साफसफाई केलं पाहिजे.
नालेसफाईमध्ये मुंबईत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा देखील आरोप होतोय. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य केलेलं आहे. एका कॉन्ट्रॅक्टरवरती 4.5 कोटीचा दंड देखील त्यांनी आकारलेला आहे. ह्या भ्रष्टाचाराबद्दल काय म्हणाल? म्हणजे नालेसफाई होत नाही त्याला कारण भ्रष्टाचार आहे आणि त्यामुळे मग मुंबईमध्ये मुंबईची तुंबई होते.
बरोबर आहे, तुम्ही ज्याप्रमाणे बोलले, आता साहेबांनी ते उल्लेख केलेले आहे, पण आता या टेंडर निघाल्यानंतर व्यवस्थित साफ झाला पाहिजे होता, पण होत नाही म्हणजे आपल्याला असं वाटतं की काहीतरी भ्रष्टाचार झालेला आहे आणि साफसफाई होत नाही असं.
बर, काही महिला देखील आपल्या सोबत आहेत. काय नाव आपलं?
पूजा गावडे.
अच्छा, 2005 साल तुम्हाला आठवत असेल, म्हणजे कोणाला तो दिवस कोणी स्वतःहून आठवण काढण्याचा प्रयत्न करणार नाही, परंतु तो नक्कीच आठवण तो कधीच आपण विसरणार नाही मुंबईकर म्हणून. काय परिस्थिती होती त्यावेळची?
2005 साली जो इथे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, लोकांचे अतोनात हाल झाले. त्यावेळी आत्ताचे जे आमदार आहेत त्यावेळी ते नगरसेवक होते श्री दिलीप मामा लांडे यांनी त्यावेळी अगदी स्वतःच्या जीवाचं रान करून अनेकांचे जीव सुद्धा वाचवले. लोकांना अगदी योग्य प्रकारे त्यांनी त्या संकटातून बाहेर काढले. आणि मूळ प्रश्न म्हणजे जे घरावरनं पाणी गेलं, लोकांची डबल डबल टिबल टिबल मारायची घरं त्या पाण्याखाली आली होती.
पाण्याखाली गेली.
तर त्यांना मामांच्या प्रयत्नाने आता शिफ्टिंगचं काम सुरू आहे आणि मामांच्या आशीर्वादाने, शिंदे साहेबांच्या सहकार्याने ते अगदी लवकर होत आहे.
अजून पण सफाई झालेली नाहीये नदीची.
अजून सफाई म्हणजे आता सफाई सुरू आहे, तर बघू आता जर सफाई नाही झाली तर पुढे धोका उद्भवू शकतो एवढं नक्की, पण त्या मानाने प्रयत्न चालू आहेत.
परंतु म्हणजे 2005 असेल किंवा त्यानंतर 2005 हा खूप भयावह काळ होता, तो दिवसच अगदी भयावह होता. परंतु त्यानंतर पण सातत्याने मुंबईमध्ये पाणी भरणं, या भागामध्ये साकीनाका असेल हा भाग आहे, पाणी भरणं हे नेहमीच आहे, प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये ते होत आहे. मग प्रशासनाला जाग येत नाहीये का इतक्या वर्षानंतर पण? म्हणजे आता 20 वर्ष होतील झालेली आहेत आता या जुलैमध्ये.
प्रशासन झोपलेलं असलं तरी त्यांना उठवण्याचं काम अगदी आम्ही नारी शक्ती असो किंवा आमच्या आमदार दिलीप मामा लांडे असो यांच्या सहकार्याने आम्ही ते काम करतो आहे. आता जेवढं आम्ही त्यांना सहकार्य करतोय तेवढंच प्रशासनाने पण आम्हाला सहकार्य करावं एवढी आमची अपेक्षा आहे.
बरं, आणखीन महिला आहेत आपल्यासोबत. काय नाव आपलं?
शर्मिला दळवी.
बरं, आता म्हणजे 2005 नंतर अशी परिस्थिती पुन्हा आली का?
त्याच्यावर नाही आलेली, पण आता
म्हणजे तशी जरी नसली अगदी त्या लेवल, त्या वेळ लेवलची तरी हा.
अधूनमधून आलेली, अधूनमधून आलेली, पण त्याच्यातून दिलीप मामा लांडे आमचे आहेत ना, त्यांनी बरोबर कामं चालू ठेवलेली आहेत आणि अजून सुद्धा आता सुद्धा सध्याला सुद्धा दिलीप मामांनी काम चालू ठेवलेलं आहे.
हा, हा. नाही, तुम्ही कार्यकर्ते समर्थक म्हणून बोलू नका दिलीप
नाही नाही
नाही नाही नाही नाही
मामांचे.
नाही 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 नाही, तसं नाही, पण आम्ही इथले स्थानिक आहोत,
नाही नाही.
हा.
ते आम्हाला माहिती आहे की कोण करतंय कोण नाही ते.
2005च्या नंतर पण 2-3 वर्ष असा पूर सरकार झालेला आहे,
हा,
हा.
पण तेवढे मोठं प्रमाण नव्हता.
नाही झालेलं.
पण शक्यता आहे ज्यावेळी
हे नदीचं रुंदीकरण कधी झालं?
2006च्या नंतर झाला, 6च्या नंतर झाला.
अच्छा, 6च्या नंतर झालं. मग त्यानंतर परत अशी काय परिस्थिती नाही झाली?
हा, झालेलं आहे, झालेलं आहे.
अच्छा, त्यानंतर पण झालेलं
हा, त्यानंतर पण 2-3 वेळा असा पूरसारखा परिस्थिती झालेला आहे. कारण हा क्रांतीनगर आणि संदेशनगर जो आहे ना, हा खाडीला लागून आहे. हा झोपडपट्टी जो आहे ना खालच्या भागामध्ये आहे. यावेळी भरती असतो आणि पावसाळा 2-3 दिवस कंटिन्यू असतो, त्यावेळी पाणी भरतो. पाणी साचल्यानंतर एरियामध्ये प्रॉब्लेम होतो, लोकांच्या सामान वगैरे खराब होतो, असा होतो.
अजूनही होते. मग काय काय त्याला उपाय काय आता, म्हणजे काय मागणी करणार?
अजून उपाय मागणी म्हणजे असं महानगरपालिकेला आम्ही एवढे विनंती करतो की ज्या युद्ध पातळीवर साफसफाई झाला पाहिजे होता त्यांनी करावे आणि आमच्या आजूबाजूला जो झोपडपट्टी आणि लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, एवढे आम्ही शासनाला विनंती करतो.
बरं, धन्यवाद तुमचा सर्वांचेच, तुम्ही आम्हाला वेळ दिलात. खरं तर 2005चा जो महापूर होता आणि त्या महापुराने मुंबईचं सर्व काही तो महापूर घेऊन गेला, परंतु एक गोष्ट त्या महापुराने दिली ती म्हणजे mithi नदी. मी सुरुवातीला जसं सांगितलं की ही नदी होती, नंतर त्याचा नाला झाला, आता पुन्हा त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे. तरी देखील या परिसरातली जी पाणी भरण्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काय फारसा बदल झालाय असं नाहीये आणि एकंदरीतच सर्व मुंबईमध्ये पाणी भरण्याची जी परिस्थिती आहे ती तशीच आहे. आणखीन एक स्थानिक आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं?
दत्ता पाटील.
काय म्हणाले या सर्व परिस्थितीवर?
या परिस्थितीमध्ये 26 जुलै 2005ला जी पाणी भरलं, त्यानंतर या स्थानिक जे पहिले नगरसेवक होते दिलीप मामा लांडे यांनी या विभागामध्ये पाणी करून प्रत्येक वर्षी हा नाला साफ करत होते. प्रत्येक वर्षी त्यांनी नाल्याचं साफ करायचे आणि ज्यावेळी पाणी भरायचं जर वाटलं, तसं वाटलं की लोकांना स्थलांतर करायचे BMCमध्ये आणि त्यांना स्थलांतर करून त्यांना एक विश्वास द्यायचे, त्यांना राशन पाणी जे पाहिजे ते त्यावेळी द्यायचे. आता उद्भवलं आहे थोडा, आता काम चालू केलेलं आहे, पण ते काम पूर्ण झाल्यानंतर ते काम पूर्ण आता या आपण काय करतो, 14 जून नंतर पाऊस येतो, त्याच्या अगोदर ते बोलले आम्ही काम पूर्ण करतो,
काम पूर्ण करणार म्हणजे नदीची सफाई करणार.
सफाई करणार. 14 जून बाकी आहे अजून, मे महिना आताच पाऊस चालू झाला, जूनच्या नंतर पाऊस चालू होतो. त्यांचं काम आता चालू आहे. आता पाहिलं मी, हे पूर्ण गाळ काळ एवढा बाकी आहे. त्याच्यानंतर काय त्या मामानी आता
नाही, पण इथल्या काही स्थानिक लोकांशी मी बोललो तर त्यांनी असं सांगितलं की नदीमध्ये ते गाळ काढण्यासाठी जे गाड्या उतरायला पाहिजे होत्या, माणसं उतरायला पाहिजे, ती उतरलेलीच नाहीयेत,
नाही नाही ते मशीननी गाळ काढल्यानंतर काय माणसं उतरायची, मशीन उतरलेलं आहे.
मशीन उतरल्याच नाहीयेत. हा, बर
मशीन आत्ता गेले, 5-10 मिनिटं झाले आता मशीन गेले, मशीन उतरलेलं आहे.
बर
पण आता ह्याच्यामध्ये काय करायला पाहिजे यांनी, आता आपल्याला मामानी जे काय केलेलं आहे, हा क्रांतीनगर आणि संदेशनगर शिफ्टिंगचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे मामांच्या युद्ध पातळीवर म्हणजे प्रीमियरला काही लोकांना क्रांतीनगर शिफ्टिंग म्हणजे पाणी भरतं ना या ठिकाणी,
शिफ्टिंग कशाबद्दल? का पण का म्हणजे अजूनही पाणी भरण्याची समस्या आहेच ना?
पाणी भरले आहे, पण पहिलं पूर्वी भरायचं तेवढं नाही आता. म्हणजे त्याचा गाळ पहिलं mithi नदी हे बांधल्यानंतर तर कमी आहे. हे जे दिवाळ बांधलं 2007च्या नंतर हे काम चालू केलं, त्याच्यानंतर दिवाळ बांधल्यानंतर कमी आहे. म्हणजे जे आपल्याला पाहिजे
बर, 2005 सारखी जशी परिस्थिती नसली तरी लोकांची जी समस्या आहे पाण्याखाली पाणी घरामध्ये शिरणं, ती समस्या कायम आहे.
कायम आहे, पण थोडा बहुत आहे ना.
हा, परंतु हा त्यामुळेच आम्ही हे सर्व करत आहोत की प्रशासनाला जाग आली पाहिजे.
हा हा
तुम्हाला कदाचित माहित नसेल, केवळ 65%च नालेसफाई झालेली आहे.
हा
आणि हे तुमची जी परिस्थिती दिसते ही या नदीची, या परिस्थितीवरून प्रत्यक्षदर्शी असं म्हणता येणार नाही की सफाई झालेली आहे नदीची.
हा नाही, आता चालू केलेलं आहे, चालू केलेलं आहे त्यांनी.
काम चालू आहे, काम हो हो. तर ही परिस्थितीच बदलण्यासाठी मुंबई आउटलुकचा प्रयत्न आहे की वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पुन्हा एकदा प्रशासनाला आमच्या वतीने आम्ही काय जागे करण्यासाठी काय प्रयत्न करू का, हा आमचा प्रयत्न आहे. आणि ह्या इथल्या क्रांतीनगर असेल, संदेशनगर असेल, इथल्या स्थानिक नागरिकांशी बोलल्यानंतर एक प्रामुख्याने म्हणजे निदर्शनास आलेलं आहे की अजूनही काम बाकी आहे. प्रशासनाने वेळीच ह्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे, अन्यथा 2005 सारखी परिस्थिती पुन्हा, कारण पाऊस आपल्या हातात नाही, पाऊस प्रशासनाच्या हातात नाही, पाऊस लोकांच्या हातात नाहीये. पाऊस कधी कधी पडेल, कसा पडेल हे कोणालाही सांगता येणार नाही. नैसर्गिक आपत्ती सांगून येत नाही आणि त्यामुळेच प्रशासनाने वेळीच जागे होऊन पुन्हा ती परिस्थिती येऊ नये, पुन्हा तेवढं नुकसान होऊ नये यासाठी वेळीच काम करणं गरजेचं आहे. धन्यवाद.